ऐका हो मंडळी लोक तुम्हाला चिल्लर समजतात लोकांच्या नजरेत तुमची किंमत शून्य आहे तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे स्वतःची किंमत वाढवायची असेल चार लोकांनी आपल्याला नोटीस करावं आपण इतरांमध्ये असामान्य दिसावं असं वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा पहिली गोष्ट तर गबाळ्यासारखे राहणे बंद करा वेश असावा पावळा परी अंतरी नाना कळा असे समर्थ रामदास एकेकाळी म्हणून गेले असले तरी सध्याचा काळ मात्र तुम्ही असे असता कामा नये यापेक्षा तुम्ही कसे दिसता याला फार महत्त्व आहे तुमच्याकडे कितीही ज्ञान असले तरी समोरच्यावर तुमचे पहिले इम्प्रेशन तुमच्यात दिसण्याचे पडते स्वतःला स्वस्त निरोगी आणि नीटनिटके ठेवा नेहमी स्वच्छ कपडे घाला आपल्याकडे क्षणी समोरच्या व्यक्तीला प्रसन्न वाटले पाहिजे कधीकधी लोक आपल्या राहणीमानावरनं आपली किंमत ठरवत असतात आणि आजकालच्या दुनियेत वरवरच्या सजावटीला जास्त महत्त्व दिले जाते सजावट म्हणजेच तुम्ही प्रत्येक वेळेस मेकअप करूनच जावं असं नाही पण स्वतःला टापटीप आणि नीटनिटके ठेवा तेवढंही पुरेसं आहे दुसरी गोष्ट म्हणजे कधीही कोणाला घाबरू नका भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने सांगितलं आहे की जर तुम्ही काही वाईट काम करत नसाल वाईट मार्गाला जात नसाल तर कोणालाही घाबरण्याची गरज नाही कारण तुमचं कोणीही काहीही वाकडं करू शकत नाही म्हणून जेव्हा तुम्ही सत्य आणि खरं वागता त्यावेळेस लोकांना हे दाखवून द्या की तुमच्या मनात कुठल्याच गोष्टीविषयी कसलीच भीती नाही तुम्ही नेहमी सत्य आणि न्यायासाठी ठामपणे उभे राहा स्वतःला मजबूत दाखवले तर लोक तुम्हाला मान देतील भित्र्या आणि भेकड माणसाला कोणीही फारसे विचारत देखील नाही म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा सत्य आणि चांगल्या गोष्टीची साथ कधीच सोडू नका यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळी कोणासाठीही मोकळे राहू नका कोणीही कधीही बोलावलं की धावत पळत जाऊ नका लोकांना मदत करणे वाईट गोष्ट नाही परंतु छोट्या छोट्या कामासाठी तुम्ही धावून जायला लागले तर तुमची किंमत कमी होते लोक तुम्हाला रिकाम टेकडा समजायला लागतात नेहमीच आपल्याला आपल्या जवळ असणाऱ्या गोष्टींची कधीच किंमत नसते तसेच माणसाचे देखील आहे समोरच्या माणसासाठी तुम्ही जितके जास्त अवेलेबल राहाल तेवढा तुमचा जास्त फायदा घेतला जाईल आणि तुमची किंमत देखील कमी होत जाईल इतरांना मदत नक्की करा पण स्वतःचा मान ठेवूनच चौथी गोष्ट दिलेला शब्द कधीही मोडू नका लोकांना शब्द देण्याअगोदर नीट विचार करा विचार न करता राजकारणी लोकांसारखं पोकळ आश्वासने देऊ नका समाजामध्ये आपली इमेज अशी बनवा की आपल्या शब्दांना मान असेल तुम्ही जेव्हा एखाद्या व्यक्तीला शब्द देता वचन देता तेव्हा ते तुम्ही पूर्ण करायला हवे जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला दिलेला शब्द पाळा नाही तर त्या व्यक्तीच्या मनामध्ये मा तुमच्याविषयी गैरसमज निर्माण होईल हे कलियुग आहे आणि इथे इमानदार लोकांपेक्षा भामटे लोकच जास्त वावरतात फसवणूक करणारेच जास्त मिळतात अशा वेळेस आपण इमानदार राहून आपल्या शब्दाला जागणे गरजेचे आहे जो स्वतःचा शब्द पाळतो तो लोकांच्या नजरेत नेहमीच महत्वाचा आणि सन्माननीय असतो नंबर पाच वेळेची किंमत करा वेळेची किंमत ही पैशापेक्षा जास्त आहे कारण गेलेले पैसे आपण पुन्हा कमवू शकतो पण गेलेली वेळ काही केल्या आपल्याला पुन्हा मिळवता येत नाही मग ती वेळ आपली असो की इतरांची काही कामानिमित्त भेटण्यासाठी तुम्ही लोकांना वेळ दिलेली असेल तर त्यावेळी हजर राहा काही कारणास्तव जर शक्य नसेल तर तसे अगोदरच कळवा वेळेची किंमत न करणाऱ्या माणसाची वेळही कधीच किंमत करत नाही आणि इतर लोकही वेळेचे काटेकोर पालन करणारी व्यक्ती लोकांना खूप आवडते अशा व्यक्तीचा समाजामध्ये नेहमीच मान राखला जातो नंबर सहा तुमचं जे काही क्षेत्र असेल व्यवसाय असेल नोकरी असेल त्यामध्ये यशस्वी व्यक्ती बना तुम्ही ज्या क्षेत्रात काम करत आहात त्या क्षेत्रात तुमचं सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न करा तुमच्या कामाकडे आणि तुमच्याकडे बघून इतर लोकांना तुमच्याकडून काहीतरी घेण्याची काहीतरी नवीन शिकण्याची इच्छा व्हायला हवी लोक तुमच्याकडे काय आहे हे बघत नाहीत तुम्ही किती यशस्वी आहात तुमचं स्टेटस काय आहे हे पाहतात म्हणून स्वतःच्या करिअरकडे लक्ष द्या एक यशस्वी व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करा लोक आपोआप मान देतील मान सन्मान हा मागून मिळत नाही किंवा तो कोणत्या दुकानातही मिळत नाही तो कर्तृत्वानेच मिळवावा लागतो नंबर सात स्पष्ट आणि सडेतोड राहा एखादी गोष्ट किंवा विचार तुम्हाला पटला नाही तर मुद्देसूदपणे आणि स्पष्टपणे बोला अशावेळी तुमच्या बोलण्यातला नम्रपणा आणि आत्मविश्वास असावा स्वतःमध्ये स्पष्ट व्यक्तपणा असू द्या कारण घाबरणाऱ्या आणि दबून राहणाऱ्या लोकांना समाज आणखी दाबण्याचा प्रयत्न करतो तुमची मते ते नेहमी ठाम असू द्या आपल्याला कोणीही पोसायला किंवा भाकरी द्यायला येत नाही आपण स्वतःच्या मेहनतीचे खातो म्हणून आपल्या बोलण्यातला स्पष्ट व्यक्तपणा असू द्या कोणालाही घाबरून किंवा दबून राहण्याची गरज नाही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा तुम्ही जेवढे घाबरून आणि दबून राहाल तेवढे जास्त तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न होईल नेहमी समोरच्या व्यक्तीच्या नजरेला नजर भिडवून बोला तुमच्या स्पष्ट वक्तव्यामुळे लोक तुमच्या पुन्हा वाटेला जाणार नाहीत आणि तुम्हाला कमी देखील लेखणार नाहीत ना नंबर आठ आपली कमजोर बाजू किंवा एकंदरीत आपली सुख दुःख इतरांना सांगत बसू नका काही लोक आपल्याला कमकुवत बाजूंचा गैरफायदा घेऊ शकतात दुःख संघर्ष वाईट वेळ ही सगळ्यांच्याच आयुष्यात असतेच आपण माणूस म्हणून जन्माला आलो आहोत संघर्ष हा आपल्या जगण्याचा आणि जीवनाचा अविभाज्य घटक आहे कारण संघर्षाशिवाय जीवनाला काहीच महत्त्व नाही आपला संघर्ष आपली वाईट काळ किंवा आपण कसे आहोत किती दुःखात आहोत हे इतरांना सांगून आपले दुःख कमी होत नाही किंवा त्याचा काही फायदाही होत नाही उलट काही वेळा अशा गोष्टींवरनं लोक आपली खिल्ली उडवतात चेष्टा करतात आणि आपली मजा घेतात आपली कमजोर बाजू लोकांना सांगून आपण आपल्या आपल्याला आणि इतरांना कुरघोडी करण्यासाठी एक आयती संधी उपलब्ध करून देतो म्हणून कितीही दुःख येऊ हो दे आपली आपण कितीही कमजोर बाजू असू दे ते इतरांना सांगत बसू नका आपल्या कमजोर बाजूला आपली ताकद बनवा एकदा काही काम तुम्हाला जमले की लोक तुम्हाला सलाम करायला मागे पुढे पाहणार नाहीत नंबर नऊ सर्वांसोबत प्रेमाने राहा तुम्ही इतरांशी प्रेमाने वागाल तर लोकही तुमच्याशी प्रेमाने वागतील तुम्ही समोरच्याला मान दिला तर तुम्हालाही मान मिळेल आपण प्रेमाने असे काही नाते जोडू शकतो ज्यामध्ये आपला कधीच अपमान होणार नाही प्रेमाने तुम्ही जग जिंकू शकता इतरांशी प्रेमाने वागणाऱ्या आणि सगळ्यांमध्ये मिळून मिसळून राहणाऱ्या व्यक्तीचा सगळेजण मान ठेवतात भांडखोर चिडचिड्या आणि दुष्टपणे वागणाऱ्या व्यक्तीला लोक कायम नावं ठेवतात आपल्या व्यक्तिमत्वात आपल्या स्वभावात इतरांबद्दल प्रेम आदर काळजी मानसन्मान असायला हवा हे सभ्य आणि सुसंस्कृत माणसाचे लक्षण आहे नंबर दहा स्वतःमध्ये काहीतरी टॅलेंट काहीतरी कौशल्य असू द्या आजचा जमाना हा टेक्नॉलॉजीचा आहे उडारलेला आहे तुमच्यामध्ये काळानुसार काय कौशल्य आहेत काय नवीन स्किल्स आहेत याकडे लोकांचे पटकन लक्ष जाते स्वतःमध्ये काहीतरी कौशल्य असू द्या नसतील तर ती शिकून घ्या रोज आपण स्वतःला अपडेट करण्याचा प्रयत्न करा काहीतरी नवीन शिका जेणेकरून लोकांचे तुमच्याकडे लक्ष जाईल आणि तुमची कौशल्य लोकांवरती प्रभाव पाडतील आपल्यामध्ये इतरांपेक्षा काहीतरी वेगळं असल्याशिवाय आपण इतरांमध्ये उठून दिसत नाहीत वेगळे दिसत नाहीत म्हणून नेहमी नवीन कौशल्य आत्मसात करा नंबर अकरा सर्वात महत्त्वाची आणि आजच्या घडीला तंतोतंत लागू पडणारी गोष्ट म्हणजे पैसा पैसा आहे तर मानसन्मान आणि इज्जत आहे तो काळ गेला जेव्हा पैशाला नाही माणसाला किंमत होती आजच्या काळात माणसाला नाही तर पैशाला किंमत आहे तुमच्याकडे पैसा असेल तर त्याचा माज करू नका पण लोकांना दिसेल एवढा पैसा नक्कीच कमवा चार पैशांसाठी लोकांनी तुमचा अपमान करता कामा नये आणि आपल्याकडे चार पैसे जास्त आले म्हणून आपल्याला माच आणि अहंकार येता कामा नये पैसा कमवा श्रीमंत व्हा परंतु त्या पैशासोबतच पाय मात्र नेहमी जमिनीवर असू द्यात या गोष्टी तुम्हाला जमल्या तर लोकांकडून तुम्हाला कधीच मान सन्मान मागण्याची गरज पडणार नाही तो आपोआप मिळेल खरं तर या सर्व गोष्टी आपल्या रोजच्या आयुष्याचा भाग आहेत पण आपण त्या विसरतो